गणपती विसर्जनादरम्यान अनेक ठिकाणी गालबोट लागल्याची घटना घडली आहे. काही ठिकाणी दगडफेकीच्या घटना घडल्या आहेत, तर काही ठिकाणी तलावात बुडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यात देखील अशीच एक घटना घडली आहे. गणपती विसर्जनादरम्यान दोन युवकांचा तलावात बुडून मृत्यू झालाय. काल सायंकाळी विळद गावातील साकाळी तलाव इथं ही घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घरगुती गणपती विसर्जन करत असताना पाय घसरून तलावात पडल्याने बुडून मृत्यू झालाय. अजिंक्य नवले आणि केतन शिंदे अशी मृत युवकांची नावे आहेत. स्थानिक नागरिक आणि महापालिका आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या मदतीने मृतदेह बाहेर काढले आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली. नाशिकमध्ये गणेश विसर्जन दरम्यान दोन जिवलग मित्रांचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बाप्पाला निरोप देण्यासाठी पाण्यात उतरले असता दोघेही एका खड्ड्यात पडले. मदत पोहोचेपर्यंत दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात ही घटना घडली. घरातील तरुण मुलांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबांना मोठा धक्का बसलाय. ओंकार गाडे आणि स्वयं मोरे अशी मृत्यू झालेल्यांची नावे असून दोघेही जीवलग मित्र होती. ओंकार हा के टी एच एम महाविद्यालयात शिकत होता, तर स्वयं हा अभियांत्रिकीचा विद्यार्थी होता. ओंकार आणि स्वयं काल संध्याकाळी मित्रांसोबत वालदेवी नदीत गणपती विसर्जनासाठी गेले. त्यावेळी नदी पात्रातील एका खड्ड्यात ते पडले. पाण्यातून बाहेर येता न आल्याने दोघांचाही मृत्यू झाला. गणपती विसर्जनादरम्यान अमरावती जिल्ह्यातील तीन तरुणांवर काळाने गाळा घातला. अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील पूर्णा नदीत अचलपूर तालुक्यात दोन युवक तर दर्यापूर तालुक्यातील एक युवक वाहून गेल्याची घटना घडली आहे. नदीत वाहून गेलेल्या गणेश भक्तांचा सध्या शोध सुरू आहे. मयूर गजानन ठाकरे वय अठ्ठावीस, अमोल विनायक ठाकरे वय चाळीस, राहणार इसापूर आणि धारापूर येथील राजेश पवार असे वाहून गेलेल्या व्यक्तींची नावे आहेत.